मेहकर पंढरपूर या पालखी मार्गावरील तेलगाव माजलगाव रस्त्यावर रविवारी रात्री 11 वाजेच्या दरम्यान अपघात होऊन त्यात 4 जण ठार तर काही गंभीर जखमी झाल्याची दुःखद घटना घडली आहे. जखमींना माजलगाव येथील रुग्णालयामध्ये उपचारार्थ पाठवण्यात आले. मयतांमध्ये पती पत्नीचा समावेश आहे. हा अपघात एवढा भीषण होता की आयशरने ऑटोला जवळपास 50 ते 60 फूट अंतरापर्यंत फरफटत नेले. घटनास्थळी दिंद्रुड पोलीस तात्काळ दाखल झाले. या संदर्भात समजलेली माहिती अशी की माजलगाव तालुक्यातील भाटवडगाव येथील काही लोक ऑटो क्रमांक MH 23 N 0273ने रविवारी 11 ते 11:30 वाजेच्या दरम्यान तेलगावकडून माजलगावकडे जात होते. सदरील ऑटो नित्रुडजवळ एका पेट्रोल पंपासमोर आला असता समोरून येणाऱ्या आयशर क्रमांक MH 23 M 9255ने ऑटोला जबरदस्त धडक दिली. आयशरने धडक देताच ऑटो जवळपास 50 ते 60 फूट दूर अंतरापर्यंत फरफटत नेले. या भीषण अपघातामध्ये ऑटोमधील 3 जण जागीच ठार झाले असून मयतात एक महिलेचा समावेश आहे. याशिवाय आणखी एकाचाही मृत्यू झाला आहे. सर्व जखमी गंभीर आहेत. त्यांना तेलगाव येथील रुग्णवाहिकेने माजलगाव येथील रुग्णालयात उपचारार्थ पाठवण्यात आले. यात फारुख चांद सय्यद, त्यांच्या पत्नी सय्यद शबाना फारुख, शेख नोहिद एजाज आणि फैजान रफी सय्यद अशी चौघांची नावे आहेत. मयताच्या जवळ असलेल्या आधार कार्डवरून त्यांची ओळख झाली. अपघातात इतर मयत व जखमींचे नावे उपलब्ध होऊ शकले नाहीत. आयशर चालक घटनास्थळावरून पसार झाला. अपघाताची माहिती मिळताच दिंद्रुड पोलीस ठाण्याचे सपोनी महादेव ढाकणे यांच्यासह पोलीस कर्मचारी महेश साळुंके, खलील मोमीन, सचिन गायकवाड, कांदास बनसोडे, चामनर आदी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रविवार ठरला अपघाताचा वार. मेहकर पंढरपूर पालखी महामार्गावरील माजलगाव ते तेलगाव हा रस्ता रविवारी अपघातवार ठरला. दुपारी 2 वाजेच्या दरम्यान महारुद्र लोंढे या दुचाकी स्वाराचा ट्रकखाली जाऊन अपघातामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. रात्री 11:30च्या दरम्यान याच रस्त्यावर ऑटो व आयशरच्या धडकेत 3 व्यक्ती ठार झाल्याने रविवार पालखी महामार्ग साठी हा रस्ता अपघातवार ठरल्याचे दिसून आले आहे.